नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गायी विक्रीसाठी उपलब्ध असून सर्व क्वालिटी याच्यामध्ये उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला खात्रीशीर साडाच्या वांगाच्या बोलीत लोणी मार्केट येथे माल खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरचे गाय पहिले वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे. पहिलं रोज आहे. शेतकरी मित्रांनो, प्युअर एच एफ टॉप क्वालिटीमध्ये तुम्हाला आपल्याकडे असंच क्वालिटीमध्ये माल भेटणार. नाद करते गाई एक वेळा लोणी मार्केट येथे गाई खरेदी करण्यासाठी यावंच लागतं. तुम्हाला सडाच्या वांग्याच्या बोलीत सर्व माल खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, दोन नंबरची गाय पहिला रोज असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाई दहा ते पंधरा दिवसाच्या कच्च्या आहे. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. पंधरा दिवसाची कच्ची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील चार नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता सरासरी पंचवीस ते सव्वीस लिटरपर्यंत आहे. हल.
त्याचे त्याच्यातले चार का पाच पळून गेले. गँग पाहिले चार पाच होते. खतम. बारकाल्या पोरांनी आणले.
व्हिडिओमधील पाच नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता सत्तावीस ते अठ्ठावीस लिटरपर्यंत आहे.
ए, थांब. हा, तो हा पूर्ण घ्या आधी मोठा.
व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व खात्रीशीर गाय खरेदी करण्यासाठी लोणी मार्केट येथे एक वेळा अवश्य भेट घ्या. तुम्हाला सडाच्या वांगाच्या बोलीत लोणी मार्केट येथे माल खरेदी करून मिळेल. आणि व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, नांद करते गाई एक वेळा लोणी मार्केट येथे गाय खरेदी करण्यासाठी यावंच लागतं. तुम्हाला आपल्याकडे एच एफ टॉप क्वालिटीमध्येच माल भेटणार.